हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर ज्यांनी आमचा कालचा ब्लॉग पाहिला असेल त्यांना माहितीच असेल आम्ही गेलो होतो शॉपिंगला आणि खूप सारी शॉपिंग आम्ही साड्यांची केली आहे, कारण जवळ येत आहे आमच्या घराची वास्तुक शांती, पुन्हा जागरण आणि मग त्यासाठीच आम्ही काल छोटं मोठं सामान आणि साड्या घ्यायला गेलेलो होतो.
हो.
तर बऱ्याचशा साड्यांची शॉपिंग आमची झाली आहे, तर म्हटलं त्याच साड्यांची शॉपिंग आज तुमच्याशी शेअर करावं.
कारण की काय असतं ना की काहीतरी असं ऑकेजन असलं आणि काहीतरी भरपूर दिवसातून काहीतरी असं फंक्शन असलं की स्पेशल माणूस साड्या वगैरे असं काहीतरी घेतच.
आणि ह्या पूजा वगैरे येत होती जवळ, त्यामुळे आम्ही दिवाळीला काही शॉपिंग वगैरे केली नव्हती.
हो, कुणीच दोघींनी पण काहीच घेतलं नव्हतं.
म्हटलं हा म्हणजे घरच्या सगळ्यांनीच कुणीच घेतलं नव्हतं, लक्ष्मीपूजनाचंच आपलं सामान आणलं होतं फक्त. म्हटलं मग आता काही 1-2 महिन्यांनी पूजा आहेच, तर त्यावेळेस आपण मस्त छान अशी शॉपिंग करूयात.
हो, फौजी म्हणत होते, दोन्ही फौजी म्हणत होते की घ्या घ्या, असं नको करू घ्या. तर म्हटलं नको, आहेत घरात की कोऱ्या ज्या साड्या आहेत त्याच आम्ही लक्ष्मीपूजनाला घालू. तर मग होत्या म्हणून नाही घेतल्या आणि मग आत्ताच घेतल्या चांगल्या.
आणि
<laughs> कसर पूर्ण केली.
तर पहिली साडी आहे आमची ही, जी की माझी आहे आणि माझ्या चॉईसची आहे. तर म्हणजे दोघींना पण आवडली, पण मी ही घेतली मला. तर कलांजली पैठणीचा आजकाल खूप ट्रेंड चालू आहे आणि घातल्यानंतर पण खूप सुंदर दिसती साडी कलांजली पैठणी. आणि याचा पदर तर इतका छान आहे
हो, पदर छान आहे आणि कॉम्बिनेशन बी खूप छान आहे.
आणि याचा पदर पाहूनच ही साडी मी सिलेक्ट केली आहे. हे पहा पदर किती मस्त आहे, दोन मोर आहेत असे ह्या पदरावरती आणि खूप सुंदर आहे कॉम्बिनेशन, मेन मीन्स सुंदर आहे. नाईटच्या फंक्शनला घातली तरी छानच दिसणार आहे आणि डेच्या फंक्शनला घातली तरी छानच दिसणार आहे.
हो, या अशा पद्धतीची, हे पहा अशा पद्धतीचा कलर आणि पल्लू पाहू शकता असं.
तर ही कलांजली पैठणीचा पॅटर्न आहे हा. तर मेन मीन्स मला तर जास्त याचं कॉम्बिनेशन आणि पदर फार आवडलेला आहे. ती घालून पण दाखवतीये.
हे बघा, पाहू शकता, सिंपल अशी नॉर्मल बॉर्डर आहे आणि अशा टाईपमध्ये.
हा, बाकी काही याच्या जास्त बुट्टा वगैरे नाहीये, सिंपल अशा लाईन्स येतात. आणि कपडा पण आहे ना सिल्क मध्ये, म्हणजे चोपून बसा ना अशी, जास्त काय असं कडक नाहीये फुगणार वगैरे, आणि खूप रिच लुक देणार आहे ही साडी घातल्याच्या नंतर. आता याचं ब्लाऊजची बात केली तर डिझायनर तर आम्ही दोघी आहोतच.
हो
तर याचं ब्लाऊज मी ना आरी वर्क करणार आहे मगम वर्क, तर त्यासाठी थोडासा टाइम लागणार आहे ब्लाऊज डिझाईन करण्यासाठी.
हो, तर त्यासाठी नेक्स्ट ब्लॉगची तुम्हाला म्हणजे वाट पाहावी लागेल.
हा
पाहायला गेले तर सगळ्या साड्यांवरचे ब्लाऊज आम्ही डिझायनर शिवणार आहे, ते तर तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये तर दिसेलच.
हो, वेगळे वेगळे डिफरंट. हा, तर सगळे जेव्हा शिवून होतील त्यावेळेस आम्ही तुम्हाला नक्की दाखवू.
हो, तर स्वतःचं पण शिवतो, डिझाईन करतो आणि दुसऱ्यांचं पण करतो, स्टिचिंगचं काम पण करतो. कारण की काय आहे ना की आमच्या इथलच्या बायका खेडेगावातील जास्त त्यांना कामामुळे बाहेर वगैरे जायला मिळत नाही, तर मग हो टाइमपास होतो.
आणि आपला पण टाइमपास होतो चांगला.
आणि
जेव्हा जेव्हा टाइम मिळेल तेव्हा तेव्हा आम्ही ब्लाऊज शिवत असतो, शिवायला पण भरपूर येतात.
हो
आता दिवाळीनंतरचं तर भरपूर काम पेंडिंग आहे, त्यात आमचं पण एवढ्या साड्यांचं तर कसं तरी आता कंप्लीट करावं लागणार शिफ्टिंगच्या अगोदर.
हो, कारण की त्यामुळेच कंटिन्यू ब्लॉग येत नाही, कारण इकडं पण लक्ष द्यायचं, घरात पण द्यायचं आणि पुन्हा मग युट्यूब पण पाहायचं, मग सगळंच ऍडजस्ट होत नाही. तुम्ही म्हणताल मस्त दोघी आहे, पण तरी सुद्धा भरपूर काम असतं.
आणि कशी वाटली ही साडी? तर ही मी घालणार आहे जे मेन फंक्शन आहे त्यामध्ये. तर मी तर एक्सायटेड आहे ही साडी घालण्यासाठी, याचं ब्लाऊज वगैरे शिवण्यासाठी. ब्लाऊज पीस ॲक्च्युली काढलाय, अशा कलरचं ब्लाऊज पीस आहे कॉन्ट्रास्टमध्ये, सुंदर आहे.
हो, छान आहे.
त्यानंतरची नेक्स्ट साडी आहे ही, जी की आहे स्वातीची. तर ही साडी सुद्धा सिल्कमध्ये आहे प्युअर, आणि पाहू शकता याचं सुद्धा कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. तर ही स्वातीने पूजेसाठी घालायला घेतलेली ही साडी,
हो, कारण की माझ्याकडे असा कलर नव्हता पण, आणि भरपूर दिवसाची इच्छा होती, म्हटलं असा कलर घ्यावा.
आणि पदर पण ह्या साडीचा सुद्धा खूप सुंदर आहे, पाहू शकता डिझाईन. आणि अशाच कलरचं कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस दिलाय, पण तो ब्लाऊज पीस ॲक्च्युली खूप फेंट होता.
हो,
मग त्यावरती आम्ही साडी आवडली म्हटलं, मग ब्लाऊज पीसचा काय विचार करायचा, आपण बाहेर सुद्धा कट करून आणू शकतो नाही का. तर मग बाहेरून आम्ही थोडासा असा डार्क कलरमध्ये असा ब्लाऊज पीस घेतला सिल्कमध्ये, आणि मग तो शिवणार, याच्यावर असा नाही शिवणार आम्ही, कारण खूप फेंट कलर आला याच्यामध्ये.
आणि ही वेअर केल्यानंतर हे अशा पद्धतीचा असे दिसणार आहे.
आणि मेन मीन्स ह्या साड्या आहेत ना सगळ्या, जरी काठपदरी असल्या तरी पण याचं जे मटेरियल आहे ना ते खूप छान आहे, म्हणजे सॉफ्ट आहे एकदम, घालायला खूप कम्फर्टेबल आहे.
हे दिसतानीच दिसतं. आणि आम्हाला जसं माहित आहे की जेवढी साडीची घडी छोटी तेवढी ती साडी म्हणजे कॉस्टली आणि घालायला बी हलकी फुलकी असते, कम्फर्टेबल पण असते.
हा हा, आणि कम्फर्टेबल पण असते.
तर या साडीची पण घडी एकदम छोटी येते, अशी एवढीच येते है ना ताई?
तर ही सुद्धा आणि ही सुद्धा साडी खूप रिच लुक देणार आहे घातल्याच्या नंतर.
तुम्ही तर पाहत आलाच कार्यक्रमामध्ये <laughs> आहे की नाही?
आणि याचं ब्लाऊजचा अगोदर अजून काही फायनल झालेलं नाही कुठल्या साडीवर कसं शिवायचं, पण मगमवर आरी वर्क करायचंय असं आहे डोक्यामध्ये. मग आता कुठली साडीला कुठल्या कुठल्या साडीला कुठली डिझाईन द्यायची ते काय अजून फिक्स झालेलं नाही, त्याच्यावरतीच शिवल्याच्या नंतर तर तुम्हाला दाखवूच एक कधी सगळे ब्लाऊज.
ते तर तुमच्यासोबत शेअर तर करत करत जाऊच.
तर काहीतरी डिफरंट ब्लाऊज याच्यावरती आम्ही स्टिच करणार आहोत, त्यावरती जरा सध्या काम चाललेलं आहे.
बस.
त्यानंतरची साडी आहे नेक्स्ट, ती सुद्धा कलांजली, ही नॉर्मल काठपदर साडी आहे, ही काही पैठणी वगैरे नाहीये, पण खूप छान आहे ही सुद्धा. आणि त्यानंतरची आहे पुन्हा कलांजली पैठणी, तर ही सुद्धा आहे स्वातीचीच. तर हे सुद्धा कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे,
ताईनी कलांजली पैठणीमध्ये तो कलर घेतला जांभळा, आणि मी हा घेतला होता. हा सुद्धा माझ्याकडे कलर नव्हता.
पण हे थोडंसं वेगळं आहे, म्हणजे त्याचं वर्क कलांजली पैठणीच आहे ती पण ही पण, पण याचं थोडंसं म्हणजे पॅटर्न वेगळा आहे हा.
तर हो, आतमध्ये थोडस स्टोन वगैरे.
नॉर्मल स्टोन आहे, जास्त नाही.
या अशा टाईपचे स्टोन आहेत याला.
आणि याचा सुद्धा कपडा खूप छान आहे, म्हणजे एक शाईन मारते अशी साडी ही, चमक. ही सुद्धा डेला घातली तरी छान दिसणार आहे, नाईटला घातली तरी सुद्धा छानच दिसणार आहे. आणि त्यानंतरची आहे पुन्हा ही काठपदरी साडी माझी.
हो, आम्ही दोघींनी सेमच कलर घेतला, दोघींकडेही नव्हता, तर म्हटलं चला मग दोन सेम कलर असले की मग रील्स वगैरे काढायला पण छान वाटतं.
तर आणि ही सुद्धा आहे कलांजली पैठणीच.
आणि हो
तर याची सुद्धा फोल्ड पहा किती छोटी फोल्ड होती ह्या साडीची, म्हणजे आणखी फोल्ड केली तरी आणखी सुद्धा होईल, खूप छोटी आहे ती. आणि हा खूप म्हणजे सिम्पल आहे साडी सुद्धा, नॉर्मल बॉर्डर आहे, प्लेन आहे आणि मध्ये नॉर्मल अशा बुट्ट्या आहेत.
हो, अजून हाफ म्हणलं तरी होईल.
तर ही सुद्धा खूप मस्त आहे, ही सुद्धा घातल्याच्या नंतर छानच दिसणार आहे ही सुद्धा साडी. म्हणजे हे जे कलांजलीच्या पैठणी आहेत ना, ते घातल्याच्या नंतर त्याचा कलर इतका छान असा फिरतो ना, खूप मस्त.
हो, आमचा प्लॅनिंग असा आहे की एक दिवस अगोदर आमची घराची पूजा आणि दुसऱ्या दिवशी जागरण गोंधळ अशा पद्धतीचं कार्यक्रमाचं शेड्यूल आहे.
म्हणजे
तर मग म्हणून दोन दोन साड्या आम्ही घेतल्यात आणि त्यातली त्यात आता एक 8-10 दिवसानंतर 16 सोमवारचं पण उद्यापन आलंच.
हीच 16 सोमवारचं उद्यापन आहे, मग त्यासाठी सुद्धा.
तर हो, तर
तर मग गेलोच होतो, तर म्हटलं 16 सोमवारच्या उद्यापनाला सुद्धा हिला साडी घ्यावंच लागेल, तर त्यामुळे मग तिला एक साडी घेतली मी. तर व्हाईट साडी घालावं लागती आणि खूप
सिम्पल आहे. तर व्हाईट साड्या दोन झाल्यात ऑलरेडी आहेत, दोन आहेत. तर मग ताई म्हटली
मग थोडासा हा असा टाईपचा मोती कलर म्हटलं घे, कारण चालेल हा पण व्हाईटचाच मान असतो, व्हाईटमध्ये शेड आहे थोडासा आहे हा लाईट कलर, म्हणजे ऑफ व्हाईट पण नाही पण थोडासा असा लिंबू कलर आहे, म्हणजे एकदम फेंट कळून येणार नाही.
ऑफ व्हाईट आहे थोडासा. हो,
तर ही सुद्धा साडी खूप सुंदर आहे, सिम्पल आहे सगळी आणि ऑर्गेन्झामध्ये आहे. तर हिची अशी बॉर्डर आहे, पाहू शकता, सिक्वेन्स वर्क आहे, हा सिक्वेन्स वर्क आहे, नॉर्मल लाईन आणि एकदम छोटी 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 सिक्वेन्स दिलेली आहे यामध्ये.
आणि मध्ये थोडेसे सिक्वेन्स आहे, टिकली सिक्वेन्स.
तर याच्यावरती म्हटलं असंच ब्लाऊज होतं सिम्पल, तर म्हटलं मग ते नको स्टिच करायला, कॉन्ट्रास्ट खूप छान दिसेल यावरती.
आणि हो
तर एक मरून कलरचा ब्लाऊज शिवलेला आहे नवरात्रात आम्ही ज्या सगळ्यांनी मिळून साड्या घेतल्या होत्या लेडीजनी, तर ते खूप छान दिसेल म्हटलं ह्यावर तेच तू घाल.
हो, आणि काय होतं ना की ही थोडी लाईट वेटच घेतली, कारण की मग व्हाईट साडी काय होतं ना की आपली सारखी सारखी घातली जात नाही, ऑफ व्हाईट असल्यामुळं किंवा व्हाईट असल्यामुळं. तर म्हणून थोडंसं मग कमी रेंजमध्येच घेतली, म्हटलं मग चला जास्त घालता पण यायची नाही, अशीच राहील ती.
हा आणि खूप स्वस्तात साडी घेतली ही आम्ही, एवढी काय महाग नाहीये. या साडीचा रेट हवा असेल की किती स्वस्तात आम्ही आणली तर नक्की कमेंट करा, आम्ही नक्की त्याचा आन्सर देऊ की ही साडी आम्ही किती स्वस्तात आणली.
हो, कारण
आणि सॉफ्ट आहे ही सुद्धा साडी, ऑर्गेन्झा असली तरी ही खूप सॉफ्ट आहे घालायला, म्हणजे अशी घातल्यावर फुगणार वगैरे नाही, खूप मस्त आहे, हलकी फुलकी.
हो, लाईट वेट आहे एकदम, अंगावरती आहे की नाही. आणि आपले लेडीज म्हटलं की असंच घालायला आवडतं.
आणि मला तर अशा ह्या लाईट वेट साड्या खूप आवडतात घालायला, म्हणजे एक ज्या परमनंट लेडीज साड्या घालतात त्यांना काही नाही वाटत किती हेवी असली तर, पण काही काही कधीतरी घालायचं आमच्यासारखं तर आम्ही तर खूप रेअर घालतो, कधीतरी काही फंक्शन असो किंवा घरामध्ये पूजा वगैरे, सणावाराला कुठं बाहेर लग्न वगैरे तरच घालतो.
हो. तरच घालतो.
बाकी जे डेली घालतात त्यांना कशी साडी असली तरी ते एकदम कम्फर्टेबली हँडल करतात, पण आपल्याला नाही होत ते.
हो, काहीच वाटत नाही. हो, नाही होत. मला तर बिलकुल नाही होत. थोडा वेळ झाला तरी पण असं वाटतं कधी काढून म्हणजे टाकल असं.
आणि मग अशा साड्या असल्या ना की खूप छान वाटतं म्हणजे नाही का. तर त्यानंतर जे आहे नेक्स्ट माझीच ही सुद्धा खूप स्वस्तात मस्त आणलेली आम्ही साडी. म्हणजे विचार करण्याच्या कॉटन नाही, कॉटन सिल्क आहे, कुणी विचार नाही करू शकत की इतक्या स्वस्तात सुद्धा इतक्या छान साड्या मिळतात.
कॉटन आहे.
तर ही सुद्धा घातल्यावर खूप रिच लुक देणार आहे. याचा सुद्धा जर कुणाला रेट हवा असेल तर नक्की कमेंट करा, मी नक्की रिप्लाय देईल.
तर या साड्या आम्ही नगरमधनच घेतलेल्या आहे आमच्या दोघींचा.
पण वेगळ्या वेगळ्या शॉपमध्ये घेतल्या आम्ही, एका शॉपमधून नाही घेतल्या.
हो, वेगवेगळ्या शॉपमध्ये घेतल्या. तर आमचा म्हणजे ताईचा विचार चालला होता की जर नगरमध्ये साड्या जर नाही आवडल्या तर मग पुण्याला जायचं, कारण की काय आहे ना की मग आत्ता साड्या घेतल्याच्या नंतर काय परत लवकर साड्या नाहीतच, डायरेक्ट मग दिवाळी नाही तर मग दिवाळी नाही तर मग परत काही म्हणजे लांबच, लवकर जवळ नाही म्हटलं मग घ्यायच्या तर चांगल्याच घ्यायच्या आणि त्याही मनात भरणाऱ्या.
आणि काय नाही गवस आपण म्हणतो तसं, पण मार्केटमध्ये गेलं की एखादी नवीन साडी आली आणि एखादी साडी मनात भरली, जरी आपण दुसऱ्या शॉपिंगला गेलेलो असलो, शक्यतो हे नाही, पण मला नाही कंट्रोल होत, मी लगेच घेत असते.
अगं पण हो हो करतो शॉपिंग, पण जास्त करून आम्ही म्हणजे ड्रेसेसचीच शॉपिंग असते आमची, साड्यांची खूप कमी असते, हे की नाही?
हा, साड्या मग एकदाच गेलं की एकदाच घेत असतो आम्ही, वर्षभर काही घेत नाही.
हा.
तर मला सगळ्यात जास्त आवडलेली साडी ती आहे ही. म्हणजे ते काठपदरी काय आपण कधीतरी घालतो आणि कपाटात तशाच पडतात त्या वर्ष वर्ष, एकदा घातली की तिच्या वर्षानेच नंबर येतो, लवकर आपण घालत नाही. पण ही अशी पटकन कुठेही जायचं म्हटलं की खूप लाईट वेट आहे ही सुद्धा साडी.
हे बघा आत्ताच किती छान वाटतीये, वाटतीये की नाही छान?
<laughs> आणि यातले जर कलर असते ना तर मी 4-5 कलर घेतलेच असते, कारण ही साडी तितकी स्वस्तच मला मिळाली, 4 तरी कलर मी घेऊन आले असते.
<laughs> कधीतरी रील्स मध्ये वगैरे म्हणा दिवाळीचा. हो हो हो
पण हा सिंगल पॅटर्न त्यांनी डिस्प्लेला लावलेला होता, ते म्हटले की हा सेलिंगसाठी नाही, आम्हाला फक्त हा कस्टमरला दाखवायला, म्हणजे ते होलसेलचं पण घेतात ना, तर मग कस्टमरला दाखवून आम्ही ऑर्डर करतो.
हो.
तर मी म्हटलं मला ही जर साडी तुम्ही दिली तरच मी बाकीच्या साड्या सिलेक्ट केलेल्या घेईल, नाहीतर मला तुमच्या कोणत्याच साड्या नको.
हो, कारण की काय आहे ना की बरेच जण, बऱ्याच लेडीज ऑनलाईन शॉपिंग वगैरे करताना तर त्यांच्यासाठी हा डेमो त्यांनी ठेवलेला होता, पण तो आमच्या मॅडमलाच आवडला आणि तो घेतला पण.
मी म्हटलं जर ही साडी मला तुम्ही नाही दिली तर मी बाकीच्या पण साड्या ज्या त्यांच्या दुकानात आम्ही आणखी 3 साड्या घेतल्या अक्कांच्या वगैरे, तर ते कुठलीच साडी मी घेणार नाही, मी इथंच कॅन्सल करत. तर मग ते म्हणले ठीक आहे मॅडम देतो नाही का. मग खूप छान आहे, मला तर फार आवडली ही साडी, याचा कलर कॉम्बिनेशन खूप मस्त आहे. आता आहे अक्कांच्या साड्या आमच्या,
हो, जशा आम्हाला घेतल्या दोन दोन साड्या तशाच त्यांना सुद्धा घेतल्यात आम्ही. तर पहिल्या साडीचा कलर बघा, आणि त्यांना असं काही नाही हो, तुम्ही म्हणता ना आमच्या अक्का म्हणजे कोण, तर आमच्या सासूबाई, तर त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही स्वतः म्हणजे खरेदी केली.
पैठणी आहे.
तर तसं पाहायला गेलं तर त्यांना न्यायला पाहिजे होतं, पण तसं त्यांचं काही नाहीये की बा आम्ही जसं आणू तसंच आवडतं त्यांना.
नाही, त्या काय त्यांना आहे ना शक्यतो जास्त त्या अशा काटपदरी साड्या घालत नाहीत, त्यांना ते प्रिंटेडच आवडतात.
हो हो
मग ते 3000ची घेऊ, 2500ची घेऊ, त्या ते प्रिंटेडच काढतात. म्हणून मी काय म्हणले ह्यावेळेस त्यांना न्यायचंच नाही, आपण स्वतःच्या मनानेच आणायच्या वगैरे जर अशा असल्या तर अशा काटपदरी साड्या घातलेल्या म्हणजे छानच दिसतात नाही का. आणि त्यांना काही ह्या साड्यांची सवयच नाही, आपण किती मागाच्या आणली ना ते एकदा घालतात आणि मग तसेच ठेवतात. पण लास्ट टाइम मी एक आणली होती तर त्यांनी मग मी आणली म्हणून ती घातली बराच वेळ, म्हणतात खूप जड आहे जड आहे, म्हटलं काही हो घालू नाही तर नाही घालू, आपण घेऊन जायच्या. तर त्यांना सुद्धा आम्ही 2 साड्या आणल्या पैठणीमध्येच.
हो, तर त्याचे पदर आणि बॉर्डर ह्या कलरची कॉम्बिनेशन खूप छान आहे.
आणि जे प्युअरच्या पैठणी आहेत ना सिल्कच्या, त्यामध्येच ही नऊवारीमध्ये बघा हा लाईट वेट आहे बघा, प्रत्येक लेडीजकडे असेल ही साडी, मला असं वाटतं.
हो, आणि जास्त हेवी नाहीये ही, लाईट वेटच आहे.
हे पैठणी आहे ना प्रत्येक घरातल्या लेडीजकडे असते. यामध्ये खूप सारे कलर सुद्धा होते, पण त्यांना व्हिडिओ कॉल केलता मी तर त्या म्हटलं ऑरेंज कलर घे.
हो, कारण की ते त्यांच्या बहिणीकडे गेलेले आहेत 2-3 दिवस, अजून काय आल्या नाही आणि स्वतः त्यांनी त्यांच्या डोळ्यांनी पाहिलेले नाहीत, पण तरी सुद्धा आवडतील आम्हाला माहिती.
व्हिडिओ कॉलवरती मी राणी कलर चॉईस केलता, पण त्या म्हटल्या नाही, नाही, त्यांची बहीण पण म्हणल्या, त्या मावशी पण म्हणल्या की हा कलर घे तिला छान दिसल.
हो,
आणि मग म्हटलं जाऊ दे त्यांच्या चॉईसनी एक होऊ दे. आणि ही दुसरी आहे आमच्या चॉईसनी. तर खूप फ्रेश कलर आहे हा, मोबाईलमध्ये व्यवस्थित दिसत नाहीये मला असं वाटतं, काळपट दिसतोय थोडा, पण खूप छान कलर आहे हा सुद्धा.
तर हा मोरपंखी कलर आहे. हो, आणि त्याचा पदर सुद्धा असा आहे.
ही सुद्धा मस्त दिसणार आहे साडी घातल्याच्या नंतर, म्हणजे ही जड नाही जास्त पैठणी.
हो, छान आहे, कारण की काय आहे ना की नऊवारी साड्यांमधलं मला तरी नाही, पण ताईला जास्त माहित आहे साड्यांमधलं सूत वगैरे. मला तर तसं काही सुताचं कळतच नाही त्या नऊवारी साड्यांमध्ये. आणि ह्या नऊवारी वगैरे शिवायला छान आहेत, कारण आम्ही स्वतः स्टिच सुद्धा करून देतो, नऊवारी साड्या शिवतो, त्याच्यामुळे मग
नऊवारी साड्यांचं काय असतं, सहावारीपासून नऊवारी जे पेशवाई पॅटर्न झालं, शाही मस्तानी झालं, ते आम्ही स्वतः स्टिच करतो.
हो
तर म्हटलं अक्कांनी काही दिवस घातल्या जर त्या म्हणल्याच की मला नाही आवडत तर मग म्हटलं आपण शिवूयाच्या नंतर.
हो हो, शिवलेल्या पण आहेत. कधी तुम्हाला जर पाहायचे असेल तर एखादा व्हिडिओ आम्ही बनवू, नक्की कमेंट करून सांगा, डेमो तुम्हाला दाखवू की आम्ही कशा पद्धतीचं शिवतो.
त्यानंतर छोटं मोठं मग बांगड्या वगैरे भरपूर काही असं आणलं मॅचिंग वगैरे, पण 2 हायलाईट बांगड्या मला खूप छान मिळाल्या अमेरिकन डायमंडमध्ये, तर त्या सुद्धा दाखवते स्वाती घे ग त्या आहेत त्या बँगल्स, तर कशावरती पण मॅच होतील अशा खूप सुंदर बँगल्स आहेत ह्या, पाहू शकता.
हो, याच्यावरचं मॅचिंग वगैरे सगळं.
तर ह्या अमेरिकन डायमंडमध्ये आहेत आणि खूप थोडं कॉस्टली आहेत पण छान आहेत. आपण कशावरती ड्रेसवर सुद्धा घालू शकतो, पुन्हा साडीवर सुद्धा घालू शकतो.
साडीवरती पण छान दिसतंय.
ऍक्च्युली आम्ही मॅचिंगच्या बांगड्या आणायला गेलो होतो, पण ह्या मला इतक्या मनात भरल्या, आम्ही म्हणलं बाकीचं काही घेऊ नाही तर नाही घेऊ दुसऱ्या बँगल्स, कारण घरामध्ये मॅचिंगच्या निघणारच, पण मला ह्या घ्यायच्या, तर मग ह्या मी घेतल्या.
हो हो, तर याची प्राइस आहे की 1300 रुपीज, म्हणजे 1300 रुपयाचे.
म्हणजे त्यांनी 1300 रुपये सांगितले होते 2 बांगड्यांचे, पण बार्गेनिंग करून मी घेतले 800 रुपयेपर्यंत, 800 रुपयाचे 2.
हो
आणि त्यानंतरच्या आहेत ह्या बँगल्स, तर ह्या सुद्धा खूप छान आहेत क्रिस्टल मण्यांच्या.
हो.
फ्रेंड्स, हा होता आमचा एक छोटासा शॉपिंगचा व्हिडिओ.
आता शॉपिंगचे
छोटा नाही म्हणता येणार, शॉपिंग म्हटलं की व्हिडिओ मोठा होतोच.
आणि शॉपिंगचे आता खूप सारे व्हिडिओ येतीलच. घरासाठी तर भरपूर अशी शॉपिंग झालीच आहे, पण तरी पण डेली काही ना काही नवीन असं रोज निघतंयच की हे राहिलं ते राहिलं, हे आणायचं ते आणायचं.
हो
अजून सुद्धा एक 5-6 वस्तू निघल्यात, थोडंसं वेगळं काहीतरी झुंबर वगैरे, प्लांटर स्टँड वगैरे.
हो.
तर ते जेव्हा नर्सरीत जाऊ तिथला ब्लॉग तर नक्कीच तुमच्याशी शेअर करू. भेटूयात का?
पण ताई एवढं की इथून पुढचे आपण जास्तीत जास्त प्रयत्न करू की जी वस्तू आपण घेतोय, खरेदी करतोय ती जास्तीत जास्त यांच्यासोबत शेअर करू, असा प्रयत्न करू का.
हो हो, नक्कीच नक्कीच. आम्ही होम टूर देऊ तुम्हाला आमच्या घराचा, कारण आता जोरदार तयारी चालू आहे. डेकोरेशन पासून फर्निचर पासून सगळं काही, एक छोटी ना छोटी टॉवेल पासून अगदी कुठं काय सेट करायचं, खूप म्हणजे प्लॅनिंगनी तयारी चालू आहे.
हो,
तर नक्की तो जेव्हा पूर्ण होईल घराचा होम टूर नक्की तुमच्याशी शेअर करू. चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.